अरे मग एके म्हणशील तर आपल्याला
काहीच कामाचा नाही तो इतके, मग आपल्या मोबाईलातच सपोर्ट नाही करत ना.
एटके तर पण अरे ते नडी रे सुजय कुठं चालली त्यांनी? तुला गोटे असे ठेवले सहाजे कुकडले मुकडे. हे बघा पाणी झालं डम डम डम. ते ताल्या फट्या ओळखतात डायरेक्ट समोरचे ते दोन फट्या.
टाकला तर फोन.